नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवणार असे भगवती देवीचं मंदिर. तर धामापूरच्या भगवती देवीचं मंदिर मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार असे. तर व्हिडिओ नक्कीच बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण बटन दाबून टाका. तर आता मग बघूया भगवती देवीचं मंदिर. मित्रांनो, मी आता पोचलो भगवती देवीच्या मंदिराकडे, धामापूरच्या भगवती देवीच्या मंदिराकडे. तर तुमका मी आता मंदिर दाखवतोय कसा होता आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवतोय. तर माझ्यासमोर तुम्ही बघू शकतास या मंदिर, तर अप्रतिम असं मंदिर आहे आणि खूप जुना प्राचीन मंदिर आहे. तर मंदिराच्या तुम्ही समोर बघू शकतास असं वड आणि आजूबाजू घरंसुद्धा असत. तर मंदिराच्या समोर असा ही एक दीपमाळा, ते पण तुमका मी जवळ दाखवतोय. तर आतमध्ये जाऊन बघूया मंदिर कसं आता. आणि मंदिराच्या गाभाऱ्यातील तुमका मूर्ती पण दाखवते देवीची कशी आहे ती. तर मंदिराच्या आजूबाजूक ना पूर्ण तलाव हा आणि तलावातलं पाणी पण बघू भारी वाटतं, अप्रतिम असा. आणि पर्यटक एवढे एवढे येतात की भरपूर पर्यटक असतात, वर्षाच्या 12 महिने पर्यटक इकडे असतात. तर हे बघू शकता तुम्ही दीपमाळा. तर रंगकाम बघू शकतास मंदिराचा आणि खांब बघू शकतास, अप्रतिम असे खांब आहेत. तर आता आपण जाऊया मंदिराच्या गाभाऱ्याकडे. तर पहिलेच तुमका बघू शकता सभागृह मंदिराचो. तर भव्य असो सभागृह असा मोठं असो. तर इथे स्वतः नाटकं वगैरे होतात आणि समोरच असा गाभारो. तर बघू शकतास मंदिर ना पूर्ण कौलारू मंदिर हा, पूर्ण कौला असत वरती <clears throat> आणि लाकडी बांधकाम हा. तर वरती सगळे लाकडी बांधकाम तुम्ही बघू शकतास आणि हे खांब वगैरे अप्रतिम वाटतात. तर ह्या इकडे बाजूक तलाव असा, तर मी तुमका तलावाकडे पण घेऊन जाईन. तर पहिलं मी घेऊन जाते तुमका आतमध्ये गाभाऱ्याकडे. तर देवीचं दर्शन घेऊया आपण पहिलं जाऊन आतमध्ये. तर खांबावरची नक्षीकाम तुम्ही बघू शकतास मित्रांनो, अप्रतिम असे नक्षीकाम हा. तर माझ्या पाठीमागे पण बघू शकतास, अप्रतिम असा रंगकाम असा मंदिराचा. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, आतमध्ये गेल्यावर तुमका बघू शकतास पहिल्यांदाच हे असत अवसर काठी म्हणजे खांबकाठी. तर कोकणात प्रत्येक मंदिरात तुम्ही बघू शकता हे असे खांबकाठी तुमका दिसतात, ते पण नेसवलेले असतात. तर आता नेसवले नाही आहेत, ते इकडे साड्याने नेसवलेले असतात. तुम्ही समोर बघू शकतास भगवती देवीची मूर्ती. तर अप्रतिम अशी सुंदर अशी भगवती देवीची मूर्ती आज आणि आईचा रूपच बघा एकदम खुलून दिसतं आणि मस्त भगव्या साडी वगैरे नेसवलेली आहे. तर तुम्ही दर्शन घ्यावा सर्व मंडळी, तर मित्रमंडळी दर्शन घ्यावा. तर अप्रतिम असं तुमका आज मी दर्शन भगवती देवीचा आज घडवलेला. तर बघू शकता इकडे सामान वगैरे ठेवलेला, ओटे वगैरे भरण्याचं इकडेच भरतात. तर आतमध्ये अलाउड नसतं गाभाऱ्याकडे पूर्ण, तर इथूनच ओटे वगैरे भरली जातात.
तर ह्यो असा असो मंदिराचो गाभारो आणि ही असा भगवती देवीची मूर्ती. तर दुपारची शांतच असतं मित्रांनो, दुपारी एवढा लोक एवढं कोणी येत नसतात. तर आता 4 वाजले की इकडे पुन्हा गर्दी होणार. तर आता आपण जाऊया बाहेर आणि बाहेर जाऊन तुमका मी दाखवतोय मंदिराच्या बाहेर तलाव कसा आता. तर मंदिराच्या बाहेर ह्या इकडे तलाव असा लेफ्ट साईडला, तर बघू शकतास खूप सुंदर आणि अप्रतिम असा तलाव असा आणि ग्रीनरी बघू शकतास, झाडा वगैरे खूप सुंदर वाटतात बघू. ती अशी झाडा वगैरे आहेत आणि ह्या बाजूक असा पूर्ण तलाव. तर मळबट इल्या कारणानं जरा तुमका क्लायमेट जरा एकदम फिको वाटत, पण जसं जसं ऊन येईल तसं तसं पाणी बघूक लय भारी वाटतं आणि समोरचे डोंगर पण भारी वाटतात बघू. तर हे बघा आजूबाजू असं परिसर हा आणि मंदिर बघू शकता तुम्ही, कौलारू हा पूर्ण मंदिर. हे बघा ते मंदिराचो कळस हा आणि मंदिर पूर्ण कौलारू हा. तर मंदिराची आख्यायिका म्हणजे एक स्तुती केली जातं की पूर्वी देवी या पाण्यातून यायची आणि त्यांचे कार्यक्रम असायचे तेव्हा सोना वगैरे द्यायची. तर सीन असं झालं नंतर की नेहमीप्रमाणे दागिने देवी द्यायची बाहेरून म्हणजे पाण्यातून येऊन, आणि नंतर एका माणसाने ते रिटर्न केलं नाही, म्हणजे कुठच्या कार्यक्रम जे असतील तेव्हा देवी सोनं येऊन द्यायची, तर रिटर्न न केल्यामुळे <clears throat> नंतर ही प्रथा बंद झाली आणि देवी पण पाण्यातून येऊची बंद झाली. तर आता ह्या मंदिर इथे उभं राहिला. तर ह्याच असा भगवती देवीचं मंदिर. तर अशी आख्यायिका एक सांगितली जाता, ह्या मंदिराची कथा एक सांगितली जाता. तर खूप प्राचीन प्रथा होती की देवी पाण्यातून येऊन सोन्याचे दागिने द्यायची कुठचाही कार्यक्रम कोणाचा असलो की, आणि ते पुन्हा कार्यक्रम झालो की आपण आणून पुन्हा द्यायचे. तर एका माणसानं ते आणून दिलं ना, त्याच्यामुळे देवीचा कोप झालो आणि पुन्हा काय देवी मग येऊक नाही आणि ती प्रथा बंद झाली. तर मंदिराच्या आजूबाजू तुम्ही परिसर बघू शकता मित्रांनो, अप्रतिम असो परिसर हा, फोपीचे वगैरे झाडा अप्रतिम असत. तर मंदिर मी तुमका इकडून या साईडने एकदा दाखवतोय कसा. आता समोरून तुम्ही मंदिर बघू शकतास, अप्रतिम असो नजारो हा. तर बघा सुंदर वाटतं बघू. आणि या साईडला फोटो काढू वगैरे जागा अप्रतिम अशी हा, हे बघू शकतास ओपन सीन. तर इकडे आपण फोटो वगैरे काढू शकतो. आणि मंदिराच्या सभोवताली पूर्ण तलाव आहे आणि तलावाच्या पाण्यातून ना ठाव अजून गावलेलो नाही, म्हणजे जो पाण्याचा तळ हा तो अजूनपर्यंत काही भेटलेलो नाही. तर ह्या एक वैशिष्ट्य आहे या तलावाचा.
आणि मंदिर तुम्ही फिरायला गेलास ना तर अप्रतिम असा मंदिर आहे आणि शांतता असा आणि थंडावा पण हा. तर तुमका अप्रतिम असा वाटणार इकडे या इलास की. आणि फिरायला गेलास तर नक्की विजिट करा या मंदिरकडे आणि अशी शांतता तुम्ही अनुभवा. तर तुमका मी आता पाठीमागे घेऊन जाते मंदिराच्या. आणि मंदिराच्या बाजूकच ना तर सातोली देवीचं मंदिर आहे बाजूकच. तर आता मी तुमका घेऊन जाते मंदिराच्या पाठीमागे. तर मित्रांनो हळूहळू ऊन येता आणि तुमका आता तलाव बघू खूप मजा येईल. तर मंदिराच्या बॅक साईडला पण <clears throat> असे झाडं झुडपं आहेत आणि पूर्ण राई आहे, म्हणजे पूर्ण जंगल आहे. तर समोर माझ्या बघू शकतोस तुम्ही डोंगर, तर अप्रतिम असे डोंगर असतात. आणि आता बऱ्यापैकी ऊन येता, तर तुमका बऱ्यापैकी तलाव दिसतात. तर आता मी तुमका मंदिराच्या पाठीमागे घेऊन जाते आणि पाठीमागचो व्ह्यू दाखवतोय कसो हा तो. तर पाठीमागे मित्रांनो असे सामान वगैरे ठेवलेला, तर बोटिंग वगैरे केली जाते केव्हा केव्हा, त्याच्यासाठी सामान वगैरे ठेवलेला इकडे. तुम्ही बोट वगैरे बघू शकतास. आणि ह्या इकडे प्राचीन मंदिरं वगैरे असत, हे बघू शकतास. श्रीदेव नारायण मंदिर. तर खूप जुनी अशी मंदिरं इकडे आपल्याला बघू भेटतात. तर इकडे पहिलो एक ब्रिज होतो तिकडे जाऊ, तर तो आता बंद केल्यानी, कारण पर्यटक त्या साईडला जायचे आणि पाणी खोल आहे त्याच्यामुळे कोणी म्हणजे असं पडू शकता वगैरे, आणि तो ओपन होतो पूर्ण, त्याच्यामुळे तो आता ब्रिज नाही आहे, तो काढलेलो आहे. या साईडला ब्रिज होतो एक पहिलो, तर तो आता ब्रिज आपल्याक बघू भेटणार नाही. इकडे या साईडला होतो, तर या साईडला आता फक्त वाट आहे, तर तो ब्रिज वाटतं तोडल्यानी, तर इकडे ब्रिज दिसत नाही आपल्याक. तर तलाव बघू शकतास मित्रांनो, अप्रतिम असा तलाव दिसतो आपल्याक. तर लांबून एकदा मंदिर बघा, खूप सुंदर वाटतं बघूक. आणि मंदिराच्या आजूबाजूची झाडं बिडं आहेत ना, तर ती लय भारी वाटतात बघूक. तर मंदिर पूर्ण निसर्गाच्या छायेत असं वसलेलं मंदिर आहे. तर नक्की व्हिजिट करा मंदिराक. आणि या मंदिर तुमका कसं वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे या व्हिडिओमध्ये, आणि ती पण थोडक्यात. तर तुमका व्हिडिओ कसा वाटतं नक्कीच सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसं वाटलं या नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि या भगवती देवीचा मंदिर तुमका कसा वाटला या पण व्हिडिओमध्ये आमका कमेंट करून सांगा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.